नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पातळ पोह्याचा चिवडा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण प्रथम बघून घेऊ. पातळ पोहे 1 किलो, शेंगदाणे 1.5 वाटी, सुखं खोबऱ्याचे काप हे अर्धी वाटी आणि तेल 1 वाटी घेतलेलं आहे. डाळ 1 वाटी, 7 ते 8 तिखट मिरच्या ह्या वाटून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, हळद अर्धा चमचा, काजूचे तुकडे, मीठ, मोहरी आणि पिठी साखर. तर आपण चिवडा करायला घेऊ. त्यासाठी कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडे थोडे पोहे आपण भाजून घेणार आहोत. उन्हाळा असेल तर आपण उन्हाळ्या हे पोहे आपण उन्हात थोड्या वेळ वाळत ठेवले तर ते आक्रसत नाहीत, म्हणून थोड्या वेळ उन्हात ठेवून द्यायचे. आणि आता आपण हे पातळ पोहे भाजून घेतोय. ते चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे चिवडा आपला मऊ पडत नाही. आणि मध्ये मध्ये आपण ते बघायचंय कुरकुरीत झालेत का पोहे. आता हे आता हातावर घेऊन हे बघा किती एवढा त्याचा चुरा होतील इतपत ते पोहे भाजून घ्यायचे, म्हणजे चिवडा मग आपला मऊ होणार नाही. आणि एका पातेल्यामध्ये ते काढून घ्यायचे पोहे भाजलेले. आता कढईमध्ये आपण जे 1 वाटी तेल घेतलंय ते गरम करत ठेवू. आणि त्याच्यामध्ये आपण एक एक जिन्नस असं तळून मग ते आपण त्या पोह्यावर त्याच्यामध्ये आता आपण पहिले शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे एवढे तळायचे की ते फक्त थोडे लाल दिसले पाहिजेत वरती, एकदम करपून नाही टाकायचे. आणि हे शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त तुम्ही करू शकता. खोबरं सुद्धा तुम्हाला ज्याप्रमाणे आवडत असेल त्याप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही खोबरं पण तळून घेऊ शकता. परत काजू, डाळ्या ह्याचं पण प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेतलं तरी चालू शकतं. आता हे शेंगदाणे आपले बघा थोडे लाल झाले. आता आपण ते काढून घेऊ, ते पोह्यांवर टाकायचे. तर शेंगदाणे झाले पण ते टाकल्यानंतर पोह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर आपण आता खोबरं टाकून ते आपण थोडं लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. जास्त ते काळं पण करायचं नाही, मग त्याची चव बदलते, त्यामुळे ते थोडं लाल होईपर्यंतच खोबरं तळून घ्यायचं. हे एवढं लाल झालं की काढून घ्यायचं आणि ते पण परत पोह्यामध्ये मिक्स करायचं. आता खोबरं तळून झाल्यानंतर आपण आता काजू तळून घेणार आहोत. कारण काजू तसा कच्चा टाकायचा नाही, तो थोडा तळून थोडा लाल करून घ्यायचा आहे. काजू टाकणं हे पण ऐच्छिक आहे, तुम्हाला कंपल्सरी नाही आहे काजू टाकायला पाहिजे, पण बऱ्याच जणांना आवडतो म्हणून आपण ते काजू टाक. हा एवढा लाल काजू केला ना तरी खूप झालं. आता ते पण पोह्यांमध्ये टाकून घेऊन मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि आपण जेव्हा त्या डाळ्या तळणार तर त्या डाळ्या आपण ह्या गाळणीमध्येच घेऊन तळायच्या, म्हणजे का होतं त्या कढईमधून काढताना पटापट काढता येत नाही. हे बघा, अशा ह्याच्यातच डाळ्या त्या भाजून घ्यायच्या. त्या आपण थोड्याशाच लाल करून घ्यायच्या. तर ह्या डाळ्या पण आपल्या झालेल्या आहेत, त्या पण आता आपण पोह्यांमध्ये टाकून घेणार. आणि ह्याच्यानंतर आता आपण फोडणी करणार आहोत. तर त्या फोडणीसाठी तर तेल तुम्हाला कमी वाटलं कढईमध्ये तर थोडं तुम्ही टाकू शकता. तर फोडणी करताना प्रथम आपण मोहरी टाकली तेलात.
त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार. तो कढीपत्ता धुवून थोडा वाळवून घ्यायचा, कारण फोडणीमध्ये टाकला की तो आपला मग तडतडता हातावर उडू शकतो. आता त्याच्यामध्ये आपण ना मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत, कारण का होतं मिरच्या वाटून घेतल्या की त्याची चव जास्त चांगली लागते चिवड्यामध्ये. आणि त्याचं पण प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या, तिखट कोणाला कसं पाहिजे त्याप्रमाणे. आणि त्या मिरच्या आपण एवढ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या की ते असं तुम्हाला सुखं सुख्या दिसल्या पाहिजेत. त्याचे ते आपण वाटून घेतलेले जे पीसेस आहेत ते पूर्ण असे लाल होईपर्यंत आपण त्या फोडणीमध्ये त्या मिरच्या करून घेणार आहोत, म्हणजे आपला चिवडा हा मऊ पडणार नाही. म्हणून मिरच्या त्याच्यामध्ये पूर्ण सुकवून टाकायच्या. आणि मिरची टाकल्यावर हे फोडणीत कालथ्यानी हलवत राहायला लागतं. अजून आपली मिरची सुकली नाही, ती सुकली की मग त्याच्यामध्ये आपण हळद टाकणार. पण आता अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि हळद टाकून पण थोड्या वेळ ठेवायचं आहे आपल्याला फोडणी. आणि त्यावेळेस गॅस एकदम बारीक करायचा, नाहीतर आपली हळद करपून जाईल. ते बाजूला मिरचीचं आपल्याला पिळे दिसत आहेत ते सगळे सुकलेले आहेत, तसं होऊन द्यायचं आहे. आता आपण ही फोडणी त्या पोह्यावर टाकणार आहोत. ती फोडणी आता पोह्यावर टाकायची. आणि पोह्यामध्येच आपण मीठ आणि पिठी साखर आपल्या आवडीप्रमाणे, आपल्या टेस्ट चवीप्रमाणे आपण टाकणार. पहिले थोडं थोडं मीठ टाकून मग तुम्ही चाखून बघा, मीठ आणि पिठी साखर टाकून. पिठी साखर टाकली की कसं पिठी साखर पूर्ण आपल्या ह्या चिवड्यामध्ये मिक्स होऊन जाते. आपली ती अख्खी साखर टाकली की ती तशी आपल्या तोंडात येते. आता पोहे आपला हा चिवड्याचं मिक्स फोडणी मिक्स करताना नेहमी असं भांडं उडवत उडवतच करायचं, नाहीतर काय होतं, आपण जे पोहे भाजून घेतलेत खुसखुशीत ते तुम्ही कालथ्याने जर जास्त करून मिक्स करायला गेलात तर ते पोहे तुमचे तुटू शकतात. म्हणून हे असं भांडं उडवत उडवतच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. म्हणून चिवडा करताना नेहमी थोडं मोठंच भांडं घ्यायचं, म्हणजे आपल्याला हे मिक्स करताना प्रॉब्लेम येत नाही. हे बघा पूर्ण आता आपल्या पोह्यांना सगळं लागते हळद, तिखट. आणि मग चाखून बघायचं, कमी वाटलं तर परत मीठ साखर हे टाकून तुम्ही परत त्याला असं उडवून उडवून मिक्स करून घ्यायचं. मग आता ह्या दिवाळीला तुम्ही माझ्या पद्धतीने चिवडा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला चिवडा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.